दे आवाज.
नाताळच्या सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक कोकणात दाखल झाले.
एकदम छान स्वच्छ वाटला बीच. गर्दी पण त्या मानाने इतकी नाही. वाटलं होतं न्यू इयर आहे, खूप असेल रश, पण लिमिटेड आहे आणि छान वाटतंय. मोकळं स्वच्छ पाणी आणि छान वातावरण, त्यामुळे छान वाटतं. मुलींनी पण छान एन्जॉय केलं आमच्या.
कोकणातील निसर्ग सौंदर्य, स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांचं खास आकर्षण ठरलेत. नाताळाच्या सुट्टीचा नाताळच्या सुट्टीत पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी किनाऱ्यावर पर्यटक दाखल झालेत. किनाऱ्यावरील वॉटर स्पोर्ट हे सगळं काही आनंददायी आहे. यातच कोकणी पद्धतीचं जेवण, ताजे मासे, स्वच्छ समुद्र किनारे, कोकणातील निसर्ग सौंदर्य हे सर्व पर्यटकांना आवडतंय. त्यामुळे पर्यटक कोकणातल्या समुद्र किनाऱ्याला पसंती देताना पाहायला मिळत आहे.
इथे खूप छान वाटत आहे. हे पाणी, सनसेट आणि खूप मस्त वाटत आहे. अगर तुम्हाला कुठं जायचं आहे सुट्टी तर मी सांगते, नक्की इथेच या, दापोली मुरुड बीच, कारण की इथं एवढं छान वाटत आहे. फिश, पाणी खूप छान.
It's a good experience. You must come. Actually हमारा दापोली में फर्स्ट टाइम है, तो हम पहली बार ही आए हैं, तो एक्सपीरियंस बहुत अच्छा है. Thank you.
Me dolphin बघितले आज.
हां.
आणि मी सँड खेळलो खूप सारी, कॅसल्स बनवले, किल्ले बनवले आणि बोटमध्ये बसलो, बंबल बी राईडमध्ये बसलो.
हां, कसं वाटलं?
मस्त वाटलं मला खूप. मी मी स्विमिंग केली.
छान वाटतं आहे. आम्ही मुरुड बीचवर आलो आहोत. तिकडे पॅरासेलिंग वगैरे खूप छान आहे. वरती गेल्यावर खूप शांत वाटतं. सो खूप छान एक्सपिरियन्स आहे.
नमस्कार, माझं नाव पल्लवी जोंधळे, मी पुण्याहून आलेली आहे. सो आम्ही स्पॉन्टेनियसली प्लॅन केला होता की आम्हाला फिरायला जायचं, मग कुठं जायचं, तर सगळ्यात सेफेस्ट आणि क्लीनेस्ट बीच म्हणून आम्ही मुरुड बीचचं निवड केली. आणि इथे आल्यानंतर बऱ्याच वॉटर स्पोर्ट्स पण आहे आणि छोट्या मुलांसाठी पण बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहे, म्हणजे घोडागाडी वगैरे, जे अपेक्षित नव्हतं पण छान वाटतं आहे. मुलांनी पण एन्जॉय केलं आहे. अगदी छोट्या मुलांना राईड्स नाही पण बाकी गोष्टी एन्जॉय करता आल्या याचा आनंद खूप आहे.
Uh, hello, I'm Ashi. I'm from Madhya Pradesh and uh, this is my first time in Dapoli. यहाँ के बीचेस गोवा से लाख गुना अच्छे हैं, बहुत क्लीन है। आप देख रहे हैं, भीड़ भी नहीं है, कुछ भी नहीं है, सब बढ़िया। खाना, आप आइए, प्लीज़ फिश ट्राई कीजिए, आपको यहाँ का ऑथेंटिक कोंकणी फूड खाने मिलेगा। इतना अच्छा है ना, एवरीथिंग is बहुत अफोर्डेबल। बैचलर्स के लिए अच्छा है, फैमिली के लिए अच्छा है, सबके लिए अच्छा है। Please do visit, it's a very good place.